सद्गुरू शंकर महाराज. शंकर महाराजांच्या जन्माचे स्थान नाशिक शहरातील सटाणा जिल्ह्यातील अंतापूर नावाचे गाव हे होय. त्यांचा जन्म इसवी सन 1885 या कार्तिक शुद्ध अष्टमी या दिवशी झाला. तर अंतापूर या गावामध्ये एक चिमणाजी अप्पा आणि त्यांची पत्नी राहत असे. ते नित्यनियमाने महादेवाची सेवा करत असे. त्यांच्या घरामध्ये लघुरुद्र नित्यनियमाने होत असे. ते अखंड सेवा महादेवाची करायचे. पण त्यांच्या मनामध्ये एक खंत होती की त्यांना मूलबाळ नव्हते व वयही वाढत होते. त्यात आर्थिक समस्या भेडसावत होत्या. एके दिवशी ते रात्री झोपले असताना त्यांना रात्री दृष्टांत झाला की तुझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तुम्ही दोघे नवरा बायको जंगलातील डोंगराच्या टोकावर जा, तुला एक बाळ मिळेल. तर ते नवरा बायको रात्रीच त्या डोंगराच्या दिशेने पुढे निघाले. वाटेत त्यांना अनेक जनावरं व सर्प दिसत होते, पण शंकरावर पूर्ण दृढ विश्वास होता. पहाटेपर्यंत ते दोघेही डोंगराच्या टोकावर पोचले. तर तिथे गेल्यावर पाहतो तर काय, त्या बाळाच्या आजूबाजूला त्याच्या डोक्यावर अनेक नागराजांनी फणा काढून ठेवला होता. वाघसिंह त्याच्या बाजूला बसले होते. पण ते दोघे नवरा बायको न घाबरता त्या बाळाजवळ गेले व त्या बाळाला आपल्या कुशीत घेतले. तसे ते वन्यप्राणी आपल्या स्थानी परतले. आश्चर्य म्हणजे काय, तर चिमणाजींच्या पत्नीला लगेचच दुधाचा पाना फुटला व तिने त्या बाळाला दूध पाजले. त्या दोघांनी बाळाला आपल्या घरी आणले. महादेवाची शंकराची आराधना करत असल्याने त्यांनी त्या बाळाचे नाव श्री शंकर असे ठेवले. हळूहळू शंकर मोठे होत गेले, तसे त्यांच्याकडून दैवी चमत्कार होऊ लागले. शंकर महाराजांच्या जन्मताच असणाऱ्या अनेक सिद्धी दिसू लागल्या. त्यामुळे लोक त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी चिमणाजींच्या घरी येऊ लागले. गावातील लोक त्यांना आता शंकर महाराज म्हणू लागले. शंकर महाराज अनेक लीला करीत असे. कधी साप पकडत तर कधी वाघ व सिंहांबरोबर खेळत असत. शंकर महाराज लहानपणापासूनच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये रमलेले होते. त्यांना जप, पूजा, ध्यान, अनुष्ठान यांची खूप आवड होती. त्यामुळे त्यांचे संसारामध्ये, घरामध्ये लक्ष नव्हते. त्यांच्या अशा गोष्टींमुळे त्यांचे माता-पिता नेहमी चिंतेत असायचे. जेव्हा शंकर महाराजांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी आपल्या माता-पित्यांना दोन अपत्य होतील असा आशीर्वाद दिला व त्या दोघांना नमस्कार करून ते हिमालय, काशी, बद्रीनाथ येथे साधनेसाठी निघून गेले. वयाने लहान असल्याने त्यांना वाटेत अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले.
पण त्यावर ते मात करून आध्यात्मिक प्रगती करू लागले. शंकर महाराज हे अत्यंत खटाळ आणि खोडकर होते. एके दिवशी हरणाच्या पिल्लाचा पाठलाग करत ते एका जंगलात पोहोचले. त्या जंगलात महाराजांना जीर्ण स्वरूपाचे शंकराचे मंदिर दिसले. ते हरणाचे पिल्लू शंकराच्या मंदिरात आश्रयाला लपले. शंकर महाराज त्या हरणाच्या पिल्लाला बाण मारणार तितक्यातच एक दिगंबर अवस्थेतील साधू दिसले. त्यांनी त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घेतले आणि शंकर महाराजांना म्हणाले, कशाला मारतोस या हरणाला? त्याने तुझे काय बिघडवले आहे? थोड्या वेळाने दिगंबर साधूंनी शंकर महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला. ही त्यांची स्पर्श शिक्षा होय. शंकर महाराज त्या स्पर्श शिक्षेने अगदी भारावून गेले. ते दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ होय. शंकर महाराज अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना आपले गुरु मानतात. ते लोकांना नेहमी स्वामींचा जप व नामस्मरण करायला सांगतात. शंकर महाराज लोकांना सदैव म्हणत असे की माझी जात, पंथ, धर्म कोणता हे मला विचारू नका, हे शोधू नका. माझ्या बाह्यरूपाला पाहून तर्कवितर्क करू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. सिद्धींचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणार नाहीत, असे ते भक्तांना सांगत असे. शंकर महाराजांनी भक्तांचे गर्वहरण करण्यासाठी किंवा परीक्षा पाहण्यासाठी चमत्कार केले, परंतु सगळ्यांनी त्याच्या नादी लागू नये असेही स्पष्ट सांगितले. शंकर महाराजांनी सातपुड्यात दरोडेखोरांचे आयुष्य बदलून टाकले. त्यामुळे त्यांचे नाव सुपड्या बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले. तर खानदेश त्यांना कुवर स्वामी म्हणून ओळखू लागला. गौरी शंकर गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेमध्ये टोबो बाबा, तर अरबमध्ये नूर मोहम्मद खान, मध्य भारतामध्ये लहिरी बाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी लोक त्यांना मानत असे. महाराज लोकांना म्हणत असे की आम्ही कैलास निवासी शंकर आहोत. लोकांना देव समजावून सांगण्यासाठी इथे आलेलो आहोत. मनुष्य जन्म असेपर्यंत जाणून घ्या, समजून घ्या, आत्मकल्याण करून घ्या, जीवनाचे सार्थक करून घ्या. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी 26 एप्रिल 1947 रोजी पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. शंकर महाराजांचा आवडता अंक हा 13 आहे. शंकर महाराज नेहमी म्हणायचे की मी आणि माझा गुरु वेगळा नाही, श्री स्वामी समर्थ हा माझा गुरु आहे आणि मी त्यांचा शिष्य आहे. त्यांचे नामस्मरण केले म्हणजे ते मला पोचते. शंकर महाराज नेहमी म्हणायचे की जो खुद को जानता है वो ही मुझे पहचानता है, हे त्यांचे वचन. शंकर महाराज स्वामी समर्थांना मालक म्हणायचे. असे हे शंकर महाराज अनेक भक्तांना उद्धरिले, कित्येकांचे आयुष्य घडविले, अनेकांच्या मनोकामना पूर्ण केल्यात.
कित्येक ढोंगीबुवांना सरळ केले. महिलेची छेड काढणाऱ्या गुंडांना चापकाचे फटके दिले. नाठाळ्यांचे कर्दनकाळ झाले. भक्ती संगीताच्या तालावर नाचले. भजनात दंग झाले. महाराज आध्यात्मिक मार्गावरील एक महान तेजस्वी तारा होऊन राहिले. त्यांचा महान उद्देशाने व कार्याने आज अनेक भक्त प्रेरित झाले आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी या अभंगाच्या ओळी त्यांच्या कार्याला समर्पक आहेत. ओम नमः शिवाय. नमामि शंकर.